नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आहे आमचा पियाळीमध्ये मामाच्या गावी कलशारोहण. तर मी आता चालली आहे तयारी वगैरे करून. आता तुम्हाला दाखवू तिकडे आता कसं कलशारोहण म्हणजे डोक्यावर कळस वगैरे घेऊन बायका सगळ्या निघणार. तर तिकडे गेल्यानंतर मग मी दाखवते की कसं काय असतो प्रोग्राम ते. चला मग बघा पुढे.
आधी तू पिऊ नको.
पिऊन सारखं हे करणार, संपून टाकणार आता.
उघड बुज उघड.
आपल्याला जायला काळोख होणार आहे.
हे आहे गरुड, गरुड आणि विठ्ठलाचा फोटो, सॉरी मूर्ती. आणि आता तिकडे स्वयंभूच्या मंदिरमध्ये ते गेले आहेत, म्हणजे कलशारोहण ते कळस घेऊन येणार आणि इकडून मग आमच्या वाडीतून रॅली सुरू करणार. काय आलं सुंदर, काय आहे तिकडे? काय तसं नाही, तिकडे काय पंढरपूरला?
हे आहे, घार आहे पंढरपूर आहे.
हां.
36 कोटी देवांचं मंदिर.
हां.
गरुड आहे, मोर आहे, रेडा आहे.
हां. जोरात बोल जरा.
विमान आहे.
हां.
त्याच्या तोंडातून जायचं.
व्हिडिओ कर तिचा.
केला ना, कळशी घेऊन अशी ती लवंडी झालेली आहे.
हां. हां.
अशी लवंडी झाली. त्यांनी तिनं नंतर कळशी झेलली तेव्हा ते हातावर घेतलंय तिनं.
हां.
पलीकडनं जाऊन आलो आम्ही. आणि बोटी जाता वेळी, बोटीत बसता वेळी एकामेकाला पकडायचं आणि बसायचं. बसलीस ना, एवढं तरी पोर असलं तरी त्याला 20 रुपये. यंदा आम्ही 50-50 रुपये. आंघोळीला गंगा, ओटी घ्यायची, ओटी सोडायची, बांगड्या घ्यायच्या, बांगड्या सोडायच्या. त्याला चुडा भरायचा, त्यांनी सोडायचं. मी चुडा भरून आलो.
समजलं? इथे बायका वगैरे सगळ्या उभ्या आहेत, वाट बघतायत तर कधी येईल. तिकडून स्वयंभूच्या मंदिरमधून कळस घेऊन येतील आणि मग इकडून आता रॅली सुरू होईल.
विठ्ठल रखुमाई वेगवेगळे संत तुकाराम, जनाबाई, ज्ञानेश्वर, गोरा कुंभार, हे सायटीन सायटीन सगळे.
माझ्या आजीने पंढरपूरची बरीचशी माहिती दिली आहे. शर्विल, काय आलं रे? कंटाळा आलास? कंटाळा आलास?
तो आता चुलतेच्या होतो आता आजाला कुठून आला?
काय रे? होय, कंटाळा आलास? इथे आता वेट करतोय.
तशी पाय बहीण भावाची पूजा करतो, सगळं आहे सगळं. जाता आणि सगळ्यात आणखी मजा तुळशी, तुळशी बनवा. यंदा मी मधल्या एकादशी.
आयाला कपडे लावून दिले.
तुला हवंय रे ते?
हे बांगडा 50 रुपये.
तुला हवंय?
ह्या बांगड्या मी 50 रुपयांना भरल्या.
भाऊ, तुला हवं ते?
ते तिकडे येऊ शकत नाही बांगड्या.
का नाही?
आणायला वाटत तुम्हाला, पण त्या येऊ शकत नाही.
नाही, हा.
एक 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 करून आलेत सर्वजण, खुर्च्या वगैरे आणि ढोल पथकवाले पण आलेत. आता इकडून सुरू होईल आमची रॅली सुरू होईल इकडून कलशारोहण.
पटापट काढ.
जण आता लाईनीत उभे राहायला चालले.
हे ज्यांचं झालं त्यांनी जाऊ नका, दिंडीला हजर व्हायचं इथे.
सोडू नको हात, घेऊन जाईल कोणतरी.
जस्ट आले मी आता घरी. आल्यानंतर मी झाले फ्रेश. मस्त छान रॅली वगैरे होती, कलशारोहण छान होतं, मस्त वाटलं. लिपस्टिक रिमूव्ह करायचीच राहिली. आणि आता मी आले, अंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले. आता झोपायची तयारी करणार. जाम दमायला झालं, नाचलो वगैरे भरपूर. नाचत होतो, ती क्लिप काय मी काढलेली नाही आहे. तर चला मग मी झोपते. हा ब्लॉग इथेच मी एंड करते. माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.